सध्या सर्व लोक ज्याच्याकडे पैसा आहे, संपत्ती आहे, पद मोठं आहे त्यालाच किंमत देत आहेत. ज्याच्याकडे हे सर्व नाही त्याला कधीही व्हॅल्यू कोणीही देत नाही. तर या संदेशामध्ये हे सर्व नसतानाही आपली समाजामध्ये कशी किंमत राखून ठेवावी, कशी व्हॅल्यू वाढवावी हे आपण पाहणार आहोत. बरेच वेळा काय होतं, आपण सर्वांशी चांगले वागून आपल्याशी कोणीही आपल्या मनाप्रमाणे वागत नाही. आपण सर्वांच्या भावना समजून घेतो पण आपल्या भावना कोणीच समजून घेत नाही. सर्वांच्या संकटात धावून जातो, सगळ्यांना मदत करतो, पण आपल्या गरजेला मात्र कोणीच हजर राहत नाही. म्हणजेच लोक आपल्याला किंमत देत नाहीत, इग्नोर करतात, चिल्लर समजतात. ज्या वेळेला तुम्हाला अशी वागणूक मिळेल तेव्हा त्या वेळेला स्वतःची किंमत वाढवण्यासाठी तुमच्यामध्ये बदल करण्याची गरज असते. बदल हा निसर्गाचा नियमच आहे. जसा समोरची व्यक्ती आपल्याला ट्रीट करत असेल तसंच आपण स्वतःमध्ये बदल केला तर समोरचा व्यक्ती आपल्या मनाप्रमाणे वागू शकतो. स्वतःची किंमत समाजामध्ये राखणे एवढे सोपे नाही, पण काही नियम जे आहेत ते आपण रेग्युलर रुटीनला लागू केले तर नक्कीच समाजामध्ये एक वेगळे स्थान आपण निर्माण करू शकतो. आपला आत्मविश्वास वाढते. त्यामुळे ह्या संदेशामधील प्रत्येक गोष्ट तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी सेवा आणि मी असे कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. सर्वात प्रथम तुम्हाला करावयाची गोष्ट म्हणजे स्वतःचा आदर. अनेक लोक स्वतःच स्वतःला मान देत नाहीत. आपण स्वतःमधलेच अवगुण धरून बसतो. मी असा, मी तसा, मी अमुक, मी तमुक, आपले अवगुण दुसऱ्याला सांगत बसतो. याचाच अर्थ आपण स्वतःला कमी समजतो. अशा वेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षाच करणे चुकीची. स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे, स्वतःला मान सन्मान देणे. अनेकदा आपण स्वतःला गृहीत धरतो, म्हणजेच आपण आपला आदर करत नाही. आपलं असणं इतरांना अधोरेखित करावं असं वाटत असेल तर सर्वात अगोदर तुम्ही स्वतःबद्दल सकारात्मक विचार करा. काही लोकांना सवय असते समोरच्या व्यक्तीला प्रत्येक गोष्टीला होय म्हणायचं, नाही म्हणायचं नाही, त्याच्या मनाप्रमाणे वागायचं, जसं नंदी बैलच होऊन राहायचं. समोरच्या व्यक्ती आपल्याला त्याच्या बोटावर नाचवत असतो आणि ते आपल्याला कळतच नाही आणि आपण त्या व्यक्तीला जपण्यासाठी आपण त्याच्या बोटावर नाचत देखील असतो. हेच प्रथम कारण आहे जे आपली किंमत आपण स्वतः कमी करून घेत असतो. व्यक्ती जवळची असेल किंवा दूरची, प्रत्येक गोष्ट आपण त्याच्या मनाप्रमाणे केल्याने त्याला आपली किंमत कळत नाही. आपण जे काही त्याच्यासाठी करतो त्याला त्याची कदर राहत नाही. त्यामुळे स्वतःचे जीवन, स्वतःचा वेळ इतका किमती बनवा. त्यासाठी स्वतःला इतके किमती बनवा की कोणीही तुमच्याशी कोणत्याही प्रकारे वागवताना 10 वेळा लोक विचार करतील. स्वतःच्या नजरेत स्वतःला उंच ठेवा, स्वतःवर प्रेम करा आणि बघा जग तुमच्यावर नक्कीच प्रेम करेल. ही गोष्ट जर तुम्हाला पटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. होय देवा, मी तुझेच लाडके बाळ आहे असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
दुसरी गोष्ट जी आहे, जी आपल्याला स्वतःला करायची आहे, जिथे आपल्याला बोलावलेलं नाही, जिथे आपल्याला निमंत्रणच नाही, तिथे आपल्याला चुकूनही जायचं नाही. आपली आठवणच काढली नाही, ते आपल्याला निमंत्रणच नाही, तर तिथे जाण्यात काहीच अर्थ नाही. आपण अनेकदा कुणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं नाही तरी जात असतो. ही चूक तुम्ही करू नका, कारण यामुळे तुम्ही स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट नसल्याचं दाखवता. एवढंच नाही तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल पण त्या व्यक्तीच्या घरून बोलावणं आलं तर आपण लगेच निघतो. पण हे चूक तुम्ही करू नका, कारण यामध्ये लोक तुम्हाला गृहीत धरतात, जे अतिशय चुकीचं आहे. न बोलता जाण्याच्या तुमच्या सवयीमुळे समोरच्या व्यक्तीला तुम्ही स्वतःहून तुमची किंमत कमी करण्याची संधी देत असता. त्यामुळे ज्या व्यक्तींना तुम्ही हवे असाल, तुमची उपस्थिती हवी असेल, तुम्हाला बोलावलं असेल तरच तुम्ही तिथे जा आणि स्वतःची किंमत वाढवून घ्या. तुमच्या भविष्याचे नियोजन काहीही झाले, ती कोणत्याही परिस्थितीत कितीही जवळच्या व्यक्ती असला तरी सुद्धा त्याला सांगू नका, अजिबातच सांगू नका. यामुळे तुमचे फक्त नुकसानच होणार असते. त्यामुळे तुमचा कोणताही फायदा नाही. आपले नियोजन आपल्या मनात ठेवा. जेव्हा ते पूर्ण होईल तेव्हा ते समोरच्या व्यक्तीला सांगा तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहे हे कधीच कुणाला सांगू नका. कारण जर काही अडचण आली तर ती गोष्ट झाली नाही तर लोक तुमची खूप खिल्ली उडवतील. ही व्यक्ती फक्त बोलते, करत काहीच नाही असा एक समज होऊन जातो. यामुळे देखील तुम्हाला समाजात मानाचे स्थान मिळत नाही. मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कुणालाही न सांगता केली तर त्याचा इफेक्ट वेगळा पडत असतो आणि आपोआपच समाजामध्ये आपल्या नातेवाईकांमध्ये मान आपला वाढतो. काही वेळा काय होतं, भावनेच्या भरात आपण गप्पा मारत असताना आपल्या जवळच्या मित्र असो किंवा जवळचे नातेवाईक असो, आपल्या सर्वच गोष्टी त्यांना सांगून बसतो. आपल्या मनातील गोष्टी समोरच्याला सांगा, पण त्या लिमिटेड. सर्वच नियोजन सांगून स्वतःची गंमत तुम्ही करून घेऊ नका. समजा तुमचं बॅड लकमुळे तुमचं नियोजन पूर्ण माहीत असेल आणि ते पूर्ण झालं नाही तर चार लोकांमध्ये तीच व्यक्ती तुमची चेष्टा करायला सुरू करेल. आणि बघा, आपले नियोजन पूर्ण होण्या अगोदर सांगणे आणि पूर्ण झाल्यानंतर सांगणे यामध्ये कोणत्या गोष्टीचा आनंद मिळतो हे स्वतःला विचारा आणि मग तुमचे नियोजन समोरच्याला सांगा. कितीही व्यक्ती पूर्ण जवळची असली तरी आपल्या इच्छा पूर्ण झाल्या की समोरच्या व्यक्तीला सांगणे खूप वेगळा अनुभव आहे आणि त्यामुळे तुमचे नियोजन पूर्ण झाल्यानंतरच चार लोकांना तुम्ही सांगा. यामुळे लोक तुम्हाला मूर्ख समजणार नाही आणि तुमची खिल्ली देखील उडवली जाणार नाही. आपल्या चुका, आपल्यातील दोष तुम्ही दुसऱ्यांना सांगू नका. अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचा मान कमी होतो. एवढंच नाही तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियस घेत नाही. त्यामुळे स्वतःला वाटलं की तुमचा एखादा निर्णय चुकला तर ते चार चौघात बोलून दाखवू नका, कारण यामुळे तुमचा मान कमी होतो. समजा एखाद्याने तुमचा अपमान केला, तुम्हाला कमी लेखलं तर ते तुम्हाला कमी समजतोय म्हणून तुम्ही कमी होत नाही. समोरचा व्यक्ती तुम्हाला वाटेल तसं दोष लावतोय, तुमच्यावर आरोप करतोय म्हणजे ते दोष खरे आहेत असे नाही.
ते दोष खोटे असतात. समोरची व्यक्ती आपल्याला आपल्यावर राग काढण्यासाठी आपल्याला ते दोष आरोप लावत असते. तर समोरची व्यक्ती आपल्याला वाटेल ते बोलेल, ते आपण खरे मानून आपल्या स्वतःला कमी समजू नका. तुमचा आत्मविश्वास नेहमी एवढा जास्त आणि स्ट्रॉंग ठेवा की समोरच्या व्यक्तीने कितीही आरोप केले तरी ते खोटेच ठरले पाहिजेत. स्वतःला इतके किमती ठेवा की समोरच्यानेही तुम्हाला किंमत दिली पाहिजे. एखादा नातेवाईक किंवा एखादा मित्र येऊन तुम्हाला म्हणाला की तू मूर्ख आहेस, तर तुम्ही मूर्ख होत नाहीत. आपण तसं व्हायचं नाही. आपण स्वतःला सिद्ध करायचं, नाहीतर तो मूर्ख म्हणतोय म्हणून आपण स्वतःला सर्वच गोष्टींमध्ये मागे ठेवून दोष द्यायचा नाही. स्वतःचा कॉन्फिडन्स चेहऱ्यावर ठेवायचा आणि आयुष्यात आनंदाने पुढे जायचं. संघर्ष करत राहायचं. संघर्ष हा कायम एकट्याचा असतो हे लक्षात ठेवा. प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेच जण आपल्याला साथ देतात. अशा वेळी हुरळून न जाता आपला संघर्षाचा काळ हा एकट्याचा आहे हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे अपेक्षा न करता संघर्ष करत राहा. यामुळे तुमचं वेगळेपण अधोरेखित होणार आहे. स्वतःची किंमत ही कष्टाने आणि मेहनतीने वाढवा. सहमत असाल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि स्वतःला सिद्ध करण्यात तुम्ही वेळ वाया घालवा. फालतू गोष्टींकडे तुम्ही दुर्लक्ष करा. कितीही मन हारून गेलं, कितीही मनाला त्रास होत असतील, मन कितीही दुःखी असेल तरी भगवंताचे नामस्मरण तुम्ही करायला विसरू नका. कारण संघर्ष हा कोणाला सुटलेला नाही. संघर्षाला घाबरू नका. छन्नीचे घाव सोसल्याशिवाय सुद्धा दगड देव बनत नाही. मग आपण तर सर्वसाधारण माणूस आहोत. त्याच दगडाला देव झाल्यानंतर किती किंमत मिळते. त्याचप्रमाणे संघर्ष करा, कोणालाही न घाबरता. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.